एवढी गर्दी सकाळी 5 वाजता. बरं झालं आम्ही रात्रीच दर्शन घेतलं. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? बाळूमामाच्या इथे आपला दुसरा दिवस. बाळूमामाच्या इथून निघतोय, आता चाललोय मेतकेला. पुढे बघाच, समजेलच तुम्हाला. अर्धा तासातच आम्ही इथे पोहोचलो आणि इथे पण आम्ही लाईनीमध्ये उभे होतो. खूप गर्दी होती. 7 वाजता मंदिर उघडलं. वाटलं आतमध्ये गर्दी नसेल, पण आतमध्ये पण खूप गर्दी होती. दर्शन छान झालं आमचं. तुम्हाला फुल ब्लॉग बघायचं असेल तर अपलोड केला आहे, बघू शकता. होता आपला छोटासा मिनी ब्लॉग. भेटू नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.